नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधूंनो, सातव्या वेतन आयोगानुसार तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्र्वासित प्रगति योजनांच्या अनुज्ञेयतेबाबत वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. काय या सविस्तर जाणून घेऊया, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बंधूंनो, वित्त विभागामार्फत राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवा अंतर्गत आश्र्वासित प्रगति योजनेच्या सातव्या वेतन आयोगानुसार तीन लाभ लागू करण्याबाबत दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या काळामध्ये दहा, वीस, तीस वर्षाची सलग नियमित सेवानंतरच्या तीन लाभांची सुधारित सेवा अंतर्गत प्रगती योजना ही एक जानेवारी दोन हजार सोळापासून पुढीलप्रमाणे लागू करण्यात येत आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की सुधारित आश्र्वासित प्रगति योजना ही वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर एस ट्वेंटीपर्यंत वेतन घेणारा पे बँड पंधरा हजार सहाशे ते एकोण एकोणचाळीस हजार शंभर व ग्रेड पे रुपये पाच हजार चारशे या वेतन संरचनेशी समकक्ष कर्मचारी अधिकारी यांना लागू असणार आहे. तर संबंधित कर्मचारी अधिकारी हे कोणत्याही कारणामुळे वेतन स्तर एस ट्वेंटी वनमध्ये वेतन आहारित करू लागतील तेव्हा त्यांच्या सदर नवीन वेत योजना अंतर्गत लाभ अनुज्ञेय राहणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. पूर्वी बारा व चोवीस वर्षाच्या सेवा नंतर मिळणारे लाभ सातव्या वेतन आयोगात दहा, वीस व तीस वर्षाच्या सेवानंतर पात्रतेनुसार अनुज्ञेय केले आहेत. त्यामुळे ज्या कर्मचारी अधिकारी यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सेवा पूर सोळा पूर्वी अनुज्ञेयतेनुसार यथास्थिती पहिला व दुसरा लाभ मंजूर झालेला आहे, अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना उर्वरित यथास्थिती दुसरा व तिसरा लाभ पुढील तक्त्यानुसार अनुज्ञेय असणार आहे. एक एक दोन हजार सोळा पूर्वी बारा व चोवीस वर्षाच्या सेवा नंतर घेतलेला लाभ दुसऱ्या लाभाची अनुज्ञेयता आणि तिसऱ्या लाभाची अनुज्ञेयता राहील त्यांना. पहिला लाभ असेल, पहिल्या लाभापासून आठ वर्षानंतर बारा आणि आठ वीस, म्हणजे पहिला लाभ ज्यांना मिळाला त्यांना दुसऱ्या लाभापासून दहा वर्षानंतर म्हणजे वीस अधिक दहा तीस अशा प्रकारे. आणि दुसरा लाभ लागू होणार नाही, दुसरा लाभ ज्यांना आहे त्यांना लाभ लागू होणार नाही, कारण दुसऱ्या लाभापासून सहा वर्षानंतर चोवीस आणि सहा असे तीस वर्षाची ती आश्र्वासित प्रगति योजना योज लागू राहणार आहे. तर दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा व त्यानंतरच्या पदोन्नतीच्या वेळी महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीसच्या अधिसूचनेतील नियम क्रमांक तेरानुसार वेतन निश्चितीचा लाभ अनुज्ञेय केला जाणार असल्यामुळे त्याच तरतुदीनुसार पदोन्नतीच्या साखळीतील पदावरील पदधारकास नवीन योजनामध्ये वेतन निश्चितीचा लाभ अनुज्ञेय राहणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच एकाकी पदावरील कर्मचारी अधिकारी यांना यापूर्वीच्या योजनानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वीचा पहिला लाभ मंजूर करण्यात आला आहे. अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना त्यांची बारा अधिक आठ वीस वर्षाची सेवा ही दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी होत असल्यास संबंधितास दोन लाभ हा सदर निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे पुढील वेतनस्तर लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, पण मित्र होय याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतोय, ती Download करून वाचू शकता आणि त्यानंतर काही शंका असल्या की नक्की कॉमेंट्स करून लिहा. एकमेकाला शेअर करा हा व्हिडिओ, हा GR ज्यांना ज्यांना कामात येईल त्या त्यांना त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, अशा प्रकारचे वृत्त आहे. धन्यवाद. आवडले असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.